नमस्कार, गुड इव्हनिंग मित्रांनो. आजचं मार्केट पाहिलं, रोलर कोस्टर राईडपेक्षा कमी नव्हतं Niftyमध्ये. BankNifty सुद्धा जर पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर जर पाहिली तर एक फ्लॅग पॅटर्न टाईप बनला होता. ओके, स्मॉल कॅप Niftyने काय केलं, मिड कॅप Niftyने काय केलं, Sensex मध्ये काय लेवल्स होत्या आजच्या, ते आपण बघूया. कोणत्या महत्त्वाच्या न्यूज आहेत, एफ आय एस डी I एसने काय केलं ते बघू. उद्याचं मार्केट काय कसं राहील, काय महत्त्वाचे सपोर्ट रेजिस्टन्स आहे, कुठल्या न्यूज आहे ज्याच्यामुळे ग्लोबल मार्केट आणि आपल्या मार्केटवर परिणाम होतोय आणि होऊ शकतो. तर या सगळ्या गोष्टींचा आपण आता अभ्यास करणार आहे आणि उद्यासाठी आपण कोणती स्ट्रॅटजी प्लॅन केली पाहिजे जेणेकरून आपल्याला प्रॉफिट बुक करता येईल किंवा प्रॉफिट काढता येईल. नमस्कार मित्रांनो, माझा परिचय करून देतो. मी मयूर. मला मागच्या दहा वर्षाचा मार्केटचा अनुभव आहे. एन I S M certified आहे मित्रांनो. मी मी कोणालाही बाय सेल रिकमेंडेशन देत नाही. मी कधीही कोणाला बाय सेल रिकमेंडेशन देत नाही. माझा फक्त एकच हेतू आहे की जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांनी शेअर मार्केट शिकलं पाहिजे, ज्ञान मिळवलं पाहिजे, जेणेकरून तो सुद्धा स्वतःचे फायनान्स स्वतः मॅनेज करू शकेल. हा माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे मित्रांनो. तर आपल्याला माहिती आवडली असेल, मी जो प्रयत्न करतोय तो आवडला असेल तर आपण नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, अजिबात लाजू नका. जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला लाजू नका मित्रांनो. अजिबात मागे पुढे पाहू नका सबस्क्राईब करायला, कारण माझा हाच प्रयत्न आहे की मराठी माणूस अर्थसाक्षर व्हावा. तर चला मित्रांनो, आपण सुरुवात करूया. बघूया आजचं मार्केट काय होतं आणि उद्याचं मार्केट कसं राहील. तर बघा, Niftyचं तुम्ही बघू शकता, आज एक्झॅक्ट आपल्या तुम्ही इथं बघू शकता ट्रेंड लाईनवरती क्लोज दिलेलं आहे. ओके, मार्केट ओपन झालं, खाली आलं आपल्या सपोर्ट जवळ, सपोर्ट घेतला आणि बूम, आपला रेजिस्टन्स होता एक्झॅक्ट आपल्या रेजिस्टन्सला, तिथे प्राइस स्टक झाली, सेलिंग प्रेशर वाढलं, पुन्हा मार्केट खाली, तिथलं पुन्हा मार्केटमध्ये रिजेक्शन आलं आणि मार्केट खाली. ओके, आज Nifty आठशे पंधराच्या आसपास बंद झालेली आहे. ओके, BankNifty बघा, तुम्ही बघू शकता वरनं सेलर्स बायर्स कमी पडले आज डे सेशनमध्ये. Twenty day exponential moving average place होता, आपला पहिला रेजिस्टन्स होता, तिथे प्राइस रिजेक्शन आलं, BankNifty खाली येऊन जवळजवळ अठ्ठावन्न नऊशे बाराला बंद झाली आहे. तर आज एफ आय आय आज एफ आय आय आणि डी आय आयनी काय केलं ते आपण थोडक्यात समजून घेऊ. तर बघा, आज होते अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. आज एफ आय आयने जवळजवळ पाचशे पंच्याण्णव कोटीचा माल विकलाय, फाईव्ह नाईन फाईव्ह करोड्स. आणि डी आय आयनी आज बाय केलाय पाचशे पंच्याण्णव करोड रुपयांचे शेअर स्टॉक कॅशमध्ये आणि डी आय आयनी खरेदी केली आहे सत्तावीसशे कोटीची, जवळजवळ तेहतीसशे करोडची आज कॅश मार्केटमध्ये एफ आय एस आणि डी आय एस यांनी बाईंग केलेली आहे. ओके, तर आता दुसरी न्यूज कोणती आहे जी उद्याच्या मार्केटवर इम्पॅक्ट करू शकते? तर आपले जे पंतप्रधान आहेत मोदी साहेब, तर ते सध्या दौऱ्यावरती आहेत ओमानच्या. मस्कटमध्ये त्यांची ओमानच्या सुलतानसोबत, राजासोबत मीटिंग झाली आणि तिथे एक्सपोर्ट ओमानला वाढवण्यामध्ये वाढवण्यावरती ॲग्रीमेंट साईन होणार आहे, ॲग्रीमेंट बनणार आहे. ट्रेड जे आहे आपलं ओमानसोबत, ते India sees two billion export boost to Oman within two years of trade deal. सध्या करंट जे आहे फोर पॉईंट वन बिलियन डॉलरचं आपण त्यांना एक्सपोर्ट करतोय आणि येणाऱ्या दोन वर्षामध्ये फोर पॉईंट वनवरनं ते सिक्स बिलियन डॉलर जाईल, यासाठी प्रयत्न चालू आहेत. आणि हे कधी होईल? जेव्हा आपला ट्रेड ॲग्रीमेंट ओमानसोबत साईन होईल. ही एक काइंड ऑफ पॉझिटिव्ह न्यूज आहे आपल्या मार्केटसाठी. ओके, या गोष्टीवर लक्ष ठेवाल. त्यानंतर ट्रम्प साहेबांकडनं एक न्यूज आहे. Okay, Trump says next Fed chair will believe in lower interest rate by a lot. म्हणजे त्यांचा म्हणायचा अर्थ असा आहे की मी जो फेड चेअर पर्सन आता पुढे नियुक्त करणार आहे, तर तो रेट कट करण्यामध्ये ॲग्रेसिव्ह असेल, तो रेपो रेट कट करेल, व्याजदर कमी करेल. पण असं निर्णय होऊ शकत नाही मित्रांनो. त्यासाठी दोन तीन फॅक्टर्स आहेत रेपो रेट कट करण्यासाठी आणि वाढवण्यासाठी. तर त्या ते फॅक्टर पण आपण पुढं बघूया. आणि काही त्यांनी आणखीन दोन तीन अनाउन्समेंट त्यांच्या भाषणामध्ये केले आहे. असे काही ते आणखीन दोन तीन प्रयत्न करणार आहेत ज्यामुळं अमेरिकेच्या नागरिकांचा फायदा होणार आहे आणि जवळजवळ ते बारा ते पंधरा हजार डॉलर जे आहेत ते वार्षिक वाचवू शकतील, असे त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे. तर याचा इम्पॅक्ट जो असेल तो प्लस आणखीन मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की एक महत्त्वाचा डेटा येणार आहे आज अमेरिकेचा, तो सुद्धा आलाय. त्याचा परिणाम अमेरिकेच्या मार्केटवर काय झालाय आणि आपल्या मार्केटवर काय होऊ शकतो तेही आपण थोडक्यात बघूया. तर चला आपण बघूया की जो युएसचा डेटा येणार होता आज, तर तो आलाय का? तर बघा, आज आहे अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. मी तुम्हाला कालही बोललो होतो सीपीआय इयर ऑन इयरचा डेटा अमेरिकेचा येणार होता आणि तो आलाय. मागच्या महिन्यामध्ये होता थ्री पॉईंट सेंट, तीन टक्के महागाई दर होता त्यांचा. त्यांनी असं फोरकास्ट केलं होतं की थ्री पॉईंट वन येईल, म्हणजे वाढवून येईल, पण ॲक्च्युअल आलाय two point seven percent. Okay, तर याचा परिणाम काय होतो मार्केटवरती? पॉझिटिव्ह. महागाई घटली म्हणजे मार्केटवर पॉझिटिव्ह परिणाम. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा डेटा होता बेरोजगारी भत्ता, अनएम्प्लॉयमेंट क्लेम्स. त्यांचा मागच्या महिन्याचा फोरकास्ट म्हणजे ॲक्च्युअल होता दोन लाख सदोतीस हजार. त्यांनी फोरकास्ट केलं होतं की दोन लाख चोवीस हजार यायला पाहिजे आणि एक्झॅक्ट तेवढं झालंय. तर बेरोजगारी भत्ता सुद्धा सरकारला कमी द्यावा लागतोय, तर त्याचा सुद्धा मार्केटवर पॉझिटिव्ह परिणाम होतोय. ओके, उद्या कोणता डेटा येणार आहे? उद्या शुक्रवार, उद्या आपलं मार्केट सेशन चालू असेल तेव्हाच तो डेटा येणार आहे महत्त्वाचा. बँक ऑफ जपानची पॉलिसी रेट.
ओके, तर या आकड्यावरती पण लक्ष ठेवाल. अकरा वाजेच्या आसपास हा आकडा जो आहे तो येऊन जाईल आणि याचा परिणाम आपल्याला उद्या लाईव्ह मार्केटमध्ये बघायला मिळू शकतो. ओके, रेट करण्याच्या पक्षामध्ये आहेत ते. तर बघूया आपण उद्याच ॲक्च्युली फोरकास्ट काय. आता जो आजचा युएसचा डेटा आलाय त्याचा परिणाम ग्लोबल मार्केटवर काय झालाय ते आपण थोडक्यात बघून घेऊ. तर बघा, इथे तुम्ही बघू शकता युएसचे मार्केट बूम झालेत. युएसच्या मार्केटमध्ये एक छान बुलिश मार्केट होतंय तिकडचं, जसा तो डेटा आलाय. डाव जोन्स फ्युचर जवळजवळ पाचशे पॉईंटनी प्लस आहे. S and P five hundred जवळजवळ शंभर पॉईंटच्या घरामध्ये प्लस आहे आणि नॅसडॅक चारशे चोवीस पॉईंटच्या म्हणजे चारशे चोवीस अंकांच्या वाढीसोबत प्लस आहे. आता युरोपियन मार्केट बघा, European market F T S E C A C flat आहेत. डॅक्स जो आहे तो तीनशे पॉईंटनी प्लस आहे. त्यानंतर आपलं मार्केट उद्या गॅप डाऊन ओपन होण्याचे संकेत देत आहे. नाईन्टी नाईन पर्सेंट चान्सेस आहे की gap down gap up ninety nine percent chances आहे GapUp ओपन होईल. त्यानंतर एशियन मार्केट मिक्स आहेत. ओके, एशियन मार्केटकडनं काही खास सपोर्ट आपल्या मार्केटला मिळण्याची शक्यता दिसत नाहीये. तर चला आपण समजून घेऊ की मी असं का बोललो की नाईन्टी नाईन पर्सेंट आपलं मार्केट उद्या GapUp ओपन होऊ शकतं. नाईन्टी नाईन पर्सेंट, एक टक्का का कमी आहे? तर त्याचं महत्वाचं कारण असं आहे की ऑप्शन चेन, ऑप्शन रायटर्स यांनी खूप स्ट्रॉंग ग्रीप घेतलेली आहे. सव्वीस हजार, सव्वीस हजार शंभर, सव्वीस हजार दोनशे, सव्वीस हजार तीनशे. पुट रायटर्स सव्वीस हजार, सव्वीस हजार नऊशे, माफ करा, पुट रायटर्स सव्वीस हजार, पंचवीस आठशे, पंचवीस नऊशे, पंचवीस सातशे. तर ऑप्शन रायटर्स जे आहेत ना त्यांनी खूप स्ट्रॉंग ग्रीप घेतलेली आहे. तर कॉल रायटर्स खूप महत्वाचा रोल प्ले करतील उद्या GapUp ओपन झालेल्या Nifty ला खाली दाबण्याचा. तर चला आपण आता स्ट्रेट फॉरवर्ड त्या मुद्द्यावर येऊ जो उद्यासाठी महत्वाचा आहे. उद्या Nifty ला पहिला रेजिस्टन्स मार्क करून घ्या पंचवीस नऊशे तीस, तो क्रॉस करून होल्ड केलं तर पंचवीस नऊशे नव्वद, सव्वीस हजार पर्यंत तुम्हाला Nifty उद्या जाताना दिसू शकते. प्राइस रिजेक्शन आलं नऊशे तीस वरनं तर पुन्हा प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकते. ओके मित्रांनो, पहिला सपोर्ट जो आजचा होता तोच आहे पंचवीस हजार सातशे पासष्ट. ओके, आणि दुसरा सपोर्ट आहे पंचवीस हजार सातशे. या लेवल मार्क करून घ्या मित्रांनो. पहिला सपोर्ट पंचवीस सातशे पासष्ट, दुसरा पंचवीस सातशे, पहिला रेजिस्टन्स पंचवीस नऊशे तीस आणि पंचवीस हजार नऊशे नव्वद, सव्वीस हजार. बँक Nifty मध्ये बघा, बँक Nifty मध्ये पहिला रेजिस्टन्स एकोणसाठ हजार एकशे सत्तर, एकोणसाठ हजार ऐंशी ते पंच्याऐंशी या लेवलवरती लक्ष ठेवाल. ट्वेंटी डे मा प्लेस आहे तिथे. ओके, दुसरा रेजिस्टन्स एकोणसाठ हजार तीनशे पन्नास.
एकशे सत्तर क्रॉस करून होल्ड केलं, साडेतीनशे पर्यंत तुम्हाला BankNifty उद्या जाताना दिसू शकते. पहिला रेजिस्टन्स तोच आहे, चेंज झाले, सॉरी पहिला सपोर्ट बँक Nifty चा तोच आहे जो आज होता अठ्ठावन्न हजार आठशे. दुसरा सपोर्ट आहे अठ्ठावन्न हजार सहाशे सत्तर. आता बरेच लोक मला प्रश्न विचारतील, सर तुम्ही जो सपोर्ट देता तो ब्रेक करून Nifty जवळजवळ चाळीस पन्नास पॉईंट खाली येते, BankNifty जवळजवळ एक ऐंशी नव्वद पॉईंट खाली येते. कसं आहे मित्रांनो, हे होण्यामागचं एक टेक्निकल कारण आहे. ओके, टेक्निकल कारण काय आहे की ऑप्शन रायटर्स जिथे बसलेले असतात ती लेवल आणि त्याच्या जिथं सपोर्ट फॉर्म होतो त्याच्या खाली मार्केट नेहमी जाऊन का वरती येतं, त्याच्या त्या सपोर्टवरनं का पलटत नाही, अशा बऱ्याच आपल्या दर्शकांचा प्रश्न असतो, कोणाचा मनात असतो, कोणी विचारून दाखवतो. तर त्यांना मी सांगतो की काय असतं बघा, जे लॉंग करणारे ट्रेडर असतात ना, स्विंग ट्रेडिंग करणारे, फ्युचर स्टॉक फ्युचर असतील, इंडेक्स फ्युचर असतील किंवा ऑप्शन बायर्स जे स्टॉप लॉस लावतात त्यांच्या ऑप्शनला सपोर्ट लेवलच्या खाली, तर एक्झॅक्ट सपोर्ट किंवा रेजिस्टन्सला कोणताही बायर किंवा सेलर स्टॉप लॉस लावत नाही. ओके, तो नेहमी चाळीस ते पन्नास पॉईंटचा गॅप ठेवतो त्याच्या स्टॉप लॉसमध्ये, जेणेकरून फेक ब्रेकआउटमध्ये तो ट्रॅप होणार नाही आणि त्याचा स्टॉप लॉस जाऊन नुकसान होणार नाही. तर I think तुम्हाला कळालं असेल की सपोर्टच्या थोडंसं खाली जातं, तिथनं पुन्हा वरती पलटतं, एक्झॅक्ट सपोर्टवरनं किंवा रेजिस्टन्सवरनं का पलटत नाही. ओके, तर त्याच्यानंतर आता बघा स्मॉल कॅप Nifty. आता तुम्ही इथे स्मॉल कॅप Nifty बघताय, इथे बघा रेड कॅन्डल आहे, इथे डोजी बनली आहे. उद्या market gap up open झालं आणि स्मॉल कॅप इंडेक्समध्ये बाईंग आली आणि अशी ग्रीन कॅन्डल जर इथे आपल्याला फॉर्म झालेली दिसली तर मॉर्निंग स्टार पॅटर्न, कॅन्डलस्टिक पॅटर्नचा मॉर्निंग स्टार हा कॅन्डलस्टिक पॅटर्न फॉर्म होईल आणि त्यानंतर आपल्याला कदाचित स्मॉल कॅप इंडेक्समध्ये बाईंग बघायला मिळू शकते. आता येऊया आपण मिड कॅप इंडेक्समध्ये. बघा मिड कॅप पण सेम आहे. मिड कॅप इंडेक्स तुम्ही बघू शकता, रेड कॅन्डल, इथे एक डोजी बनली आहे हंड्रेड डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजवरनं खूप छानरित्या रिव्हर्सल आलंय, बायर्सने खूप छानरित्या वरती लोटलंय, सेलर्स कमी पडले आणि मिड कॅप इंडेक्स जो आहे तो वरती येऊन बंद होण्यामध्ये सक्षम ठरलाय. इथे पण उद्या जर ग्रीन कॅन्डल बघायला मिळाली तर सेम इथे पण मॉर्निंग स्टार हा पॅटर्न फॉर्म होईल आणि आपल्याला मिड कॅप इंडेक्समध्ये सुद्धा बाईंग बघायला मिळू शकते. ओके, तर आता बघून घेऊया आपण Sensex काय म्हणतोय. Sensex बघून घेऊया आपण एकदा. तर बघा Sensex बघा, falling twenty day exponential moving average आहे. ओके, तर बंद झाली आज चौऱ्याऐंशी हजार पाचशे एकोणसाठला बंद झाली, बंद झाला आहे Sensex. तर Sensex च्या लेवल मी तुम्हाला अपडेट करेलच, उद्या सकाळी अपडेट करतो. ओके.
Sensex वर पण लक्ष असू द्या. याचे सपोर्ट रेजिस्टन्स पण आपण मार्क नाही केलेले, पण मार्क करून घेऊ. फक्त एक इन्फॉर्मेटिव्ह तुम्हाला सांगितलंय की Sensex मध्ये तुम्हाला Sensex मध्ये सुद्धा तुम्हाला उद्या बाईंग बघायला मिळेल, पण रेजिस्टन्स सपोर्ट आहे. एक महत्वाचा तुम्हाला मी मुव्हिंग ॲव्हरेज सांगतोय, त्यावरती लक्ष द्या. फॉलिंग ट्वेंटी डे मा परसिस्ट करतो चौऱ्याऐंशी नऊशेला, या एका लेवलवरती लक्ष ठेवा. ओके, Sensex मध्ये जे आपले जे दर्शक आहेत ते जर कुणी Sensex च्या ऑप्शनमध्ये काम करत असतील तर फॉलिंग ट्वेंटी डे मा आहे चौऱ्याऐंशी नऊशेला, त्याच्यावरती लक्ष ठेवा. तर मित्रांनो, हा होता उद्यासाठीचा डेटा, महत्वाच्या न्यूज आणि महत्वाचे सपोर्ट रेजिस्टन्स. मी एक सल्ला नक्की तुम्हाला देईल मित्रांनो, GapUp ओपन झाल्या झाल्या गॅपअपला चेस करू नका. आपल्या रेजिस्टन्स लेवल कुठं आहे त्या मार्क करा, तिथे एकदा चेक करा प्राइस रिजेक्शन होत आहे का, प्राइस ऍक्शन काय म्हणते. ओके, चेस करू नका. मार्केट थोडंसं सेटल होत्या, मार्केटचा ट्रेंड बघा आणि त्यानुसार तुमचा ट्रेड प्लॅन करा. ओके मित्रांनो, मी अशी अपेक्षा करतो की तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल. जर आवडली असेल तर आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून असे महत्त्वाचे न्यूज, महत्त्वाचे सपोर्ट रेजिस्टन्स, डेली अपडेट्स तुमच्याकडनं मिस होणार नाही आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत माझा हा प्रयत्न नेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ते सुद्धा अर्थसाक्षर होतील. धन्यवाद मित्रांनो, लाईक करा, अजिबात लाजू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. Happy trading.